1999 पासून लोकसभा निवडणुकीत सलग विजय मिळवत भावना गवळी यांनी इतिहास रचला होता. मात्र यावेळी मतदारसंघातील तुटलेले नाळ, त्यामुळे भाजपने केलेले 8 आणि त्यानंतर शिंदे गटातर्फे झालेल्या सर्वेक्षणातही गवळी यांच्याबाबत नकारात्मक अहवाल आल्यानंतर मेरी झाशी नहीं दूंगी म्हणणाऱ्या गवळी यांना या हक्काच्या मतदारसंघावर पाणी सोडावे लागले. विशेष म्हणजे तब्बल 25 वर्षे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना गवळी यांनी दिग्गज उमेदवारांना धूळ चारली होती. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला अशी वर्षानुवर्षे ओळख होती. या मतदारसंघातून तब्बल 6 वेळा काँग्रेसचे उत्तमराव पाटील हे विजयी झाले. 1996च्या लोकसभा निवडणुकीत पुंडलिकराव गवळी यांच्या रूपाने तत्कालीन पुसद वाशिम या लोकसभा मतदारसंघात शिवसेनेने पहिल्यांदा विजयाचा झेंडा फडकविला होता. त्यानंतर सुधाकरराव नाईक यांनी 1998 ते 99 या काळात लोकसभेचे प्रतिनिधित्व केले. पुढे 1999च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस नेते अनंतराव देशमुख यांचा पराभव करीत वाशिम मतदारसंघातून भावना गवळी या पहिल्यांदा लोकसभात पोहोचल्या. त्यानंतर 2004च्या निवडणुकीतही याच मतदारसंघातून काँग्रेसचे दिग्गज उमेदवार मनोहर नाईक यांचा सुमारे 61,000चा मतांनी पराभव करीत गवळी यांनी दुसऱ्यांदा लोकसभा गाठली. त्यानंतर पुनर्रचनेत निर्माण झालेल्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 3 निवडणुकात विजय होत त्यांनी हॅट्रिक केली. विशेष म्हणजे 2009च्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे हरिभाऊ राठोड यांचा 56,478 मतांनी पराभव केला होता. 1914च्या निवडणुकीत नाही, 2014च्या निवडणुकीत काँग्रेसचे दिग्गज नेते ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे यांचा 93,291 मतांनी, तर 2019च्या निवडणुकीत काँग्रेसचे दुसरे मातब्बर नेते माणिकराव ठाकरे यांचा 1,17,000च्या फरकाने पराभव करून त्यांनी विजयी पताका उडवली होती. दरम्यानच्या काळात शिवसेनेत बंडाळी झाल्यानंतर गवळी यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून दिली. शिंदे गटाचा हात धरत हा बदल मतदारसंघातील नागरिकांना रुचलेला नव्हता. त्यातच ईडीची कारवाई, त्यातून मतदारसंघातील तुटलेला जनसंपर्क आदी विविध कारणामुळे त्यांची पिछेहाट सुरू झाली. ही परिस्थिती पाहून भाजपने मतदारसंघाचे सर्वेक्षण केले. या सर्व 8 सर्वेक्षणात त्यांच्याबाबतचा अहवाल नकारात्मक आल्यानंतर भाजपने उमेदवार बदलण्याचा आग्रह धरला. त्यानंतर शिंदे गटाच्या वतीने मतदारसंघाचे सर्वेक्षण करण्यात आले. या सर्वेक्षणातही मुंबई, ठाण्यासह नागपुरातून निरीक्षक आले होते. याही सर्वेक्षणात अहवाल नकारात्मक आल्यानंतर गवळी यांचा पत्ता महायुतीने कट केला.